नमस्कार, gargis Collection मध्ये आपलं स्वागत आहे. 8 मार्च हा महिला दिन असतो आणि महिला दिन म्हणून आपण सेलिब्रेट करतो. तसं म्हटलं तर वर्षातील प्रत्येक दिवस हा महिलेचा असतो, पण 8 मार्च हा स्पेसिफिक आपण महिला दिन म्हणून सेलिब्रेट करतो. महिला दिन आहे आणि माझ्या लाडक्या सगळ्या मैत्रिणींना, बहिणींना gargis Collection कडून काहीही ऑफर नाही असं कसं होईल? त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी जबरदस्त अशी ऑफर घेऊन आलेली आहे, प्लस फ्री शिपिंग देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय पॅटर्न घेऊन आलेली आहे तो आपण एकदा बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी जो पॅटर्न दाखवणार आहे त्यासाठी खास असं फॅब्रिक यूज केलेलं आहे. ट्रेंडी फॅब्रिक यूज करून ट्रेंडी अशा बॅग्स मी बनवलेल्या आहेत आणि त्या बॅग्स रेग्युलर ऑफिस यूजसाठी वापरू शकतो, ट्रॅव्हलिंगसाठी वापरू शकतो, म्हटले कुठलीही महिला यूज करू शकते अशा रेग्युलर वापरातील बॅग्स मी घेऊन आलेली आहे. आणि ट्रेंडी बॅगमध्ये ikat, Kalamkari, Ajrakh print, Dabu print असे जे ट्रेंडी असे जे फॅब्रिक आहे ते फॅब्रिक मी वापरलेलं आहे. त्यामुळे आता बॅगचा पॅटर्न काय आहे तो बघूया. बॅगचा आपण पॅटर्न बघूया काय आहे तो. हे बघा, क्लासी अशी टोट बॅग आहे. तुमच्या लक्षात आलं का पहिल्यांदा थंबनेल बघितल्यावरती? खूप सुंदर अशी ऑफिस यूजसाठी किंवा ट्रॅव्हलिंगसाठी यूज करता येईल अशी बॅग आहे. पॅटर्न बघूया. हे पहिल्यांदा बघा, हे सगळं रेक्झिनचे फिनिश असलेले हँडल आहेत. तसंच त्याला बेसही एक दिलेला आहे रेक्झिनचा, म्हणजे कपॅसिटी खूप छान आहे. मी साईज मेन्शन करतेच आहे. हे जे फॅब्रिक वापरलेलं आहे अजरक फॅब्रिक यूज केलेलं आहे, वॉशेबल फॅब्रिक आहे. आता पॅटर्न बघूया. हे बघा, दोन मोठे कप्पे असणार आहेत ह्या बॅगला. हा बघा, हा एक मोठा कप्पा आहे, तसंच हा एक मोठा कप्पा आहे. दोन मोठे कप्पे आहेत, म्हणजे 1 लिटर पाण्याची बॉटल किंवा डायरी वगैरे व्यवस्थित, मेकअपचा छोटासा पाऊच असं व्यवस्थित राहील अशी कपॅसिटी आहे. बॅक साईडला पण असा चेनचा कप्पा आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि मी स्क्रीनवरती ह्याची ऑफर मेन्शन केलेलीच आहे. जबरदस्त ऑफर घेऊन आलेली आहे मी, प्लस फ्री शिपिंग सुद्धा देणार आहे. आता ही आपण अजरक प्रिंट पाहिली, आता ही दुसरी प्रिंट बघा, दबू प्रिंट आहे. हे बघा, खूप सुंदर, खूप छान आहे बघा. ह्याला बॅक साईडला कप्पा आहे, त्यामुळे किल्ली वगैरे ठेवायला किंवा सुट्टे पैसे वगैरे ठेवायला खूप उपयोगी पडतो हा कप्पा. हा बघा, हे पण दबू फॅब्रिक आहे. वाव, कलर किती सुंदर आहे बघा, खूपच छान आहे. आणि क्वांटिटी मध्ये माल अवेलेबल आहे, खूप क्वांटिटी रेडी मध्ये आहे. हा व्हाईट कलर किती सुंदर दिसतोय बघा, हे फ्लॉवर्स खूप छान दिसतायत आणि असं क्लासी बॅग्स आहेत एकदम. हा कलरही कुठल्याही कलरच्या आउटफिट वरती जाईल असा कलर आहे, म्हणजे फॅब्रिक आम्ही बेस्टच चूज केलेला आहे. हाही पिंक कलर किती सुंदर आहे बघा, आता ह्या जे काही मी दाखवते ते प्युअर इकत फॅब्रिक यूज केलेले आहेत. त्यामध्ये बघा थोडंसं डिफरन्स आहे विविंगमध्ये, बाकी पॅटर्न सेम आहे. हा बघा, वाव वाव असा ग्रे कलर आहे, खूप सुंदर बघा, खूपच छान. पुढचा बघा ग्रीन कलर आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी जबरदस्त ऑफर आहे, फ्री होम डिलिव्हरी आहे, तसंच जो पॅटर्न घेऊन आलेली आहे तोही ट्रेंडी आहे आणि ऑप्शन खूप आहे, खूप व्हरायटी आहे. म्हणजे कुठल्याही तीन बॅग्स तुम्ही खरेदी केला तर त्या 1000 रुपये, फक्त आणि फक्त 1000 रुपयाला मिळणार आहेत आणि plus free shipping all over India मी देणार आहे. त्यामुळं ज्यांना कोणाला ज्या आवडल्या असतील त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढलेच असाल तर मी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर मेन्शन केलेला आहे, तिथे तुमची ऑर्डर प्लेस करा. तसंच जर तुम्हाला ही व्हरायटी आवडली असेल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. व्हरायटी कुठला पॅटर्न तुम्हाला जास्त आवडला ते कमेंटमध्ये लिहून सांगायला विसरू नका.